शहादा नगरपालिकेची थकबाकी धारकांवर कारवाईचा बडगा. शहादा नगरपालिकेने थकबाकी धारकांवर कारवाईचे सत्र सुरू ठेवले आहे. गेल्या दोन आठवड्यापासून थकबाकीदारांवर नियमानुसार थकबाकी वसूल करण्यात येत आहे. अद्यापही अनेक मालमत्ता धारकांनी नगरपालिकेची थकबाकी न भरल्याने त्यांच्यावर गाळे सील करण्याची कारवाई करण्यात आली आहे.
आज दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी महाशय मुख्य अधिकारी सो साजिद पिंजारी साहेब यांच्या आदेशान्वये अ, आरक्षण क्रमांक पन्नास खेतिया रोडवरील अ, गाळा क्रमांक सतरा यांच्यावर वेळोवेळी आम्ही नोटिसा देऊन आणि त्यांच्याकडे म भाड्याची मागणी करून त्यांनी वेळेवर पैसे भरले नाही. त्यांच्याकडे एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार चारशे सहासष्ट रुपये एवढी थकबाकी असून त्यांनी अद्याप पावतो कुठलीही रक्कम भरलेली नाही. त्यामुळे त्यांच्या गाळा क्रमांक सतरा याला आज रोजी सील करण्यात आला आहे. तसेच यापुढे ज्यांच्याकडे जे पण थकबाकीदार असतील त्यांनाही याचप्रमाणे सील करण्यात येईल. या गाळेधारकांनी याची नोंद घ्यावी अशी नगरपालिकेतर्फे विनंती करण्यात येत आहे. आतापर्यंत आम्ही जवळजवळ आठ दुकानांना सील लावण्यात आलं आहे. त्याच्यापैकी सहा दुकानदार अ, धारकांनी वेळेवर पैसे भरून दिले म्हणून त्यांचे सील उघडण्यात आले, परंतु आता दोन दुकानदारांनी पैसे भरलेले नसल्यामुळे त्यांचे सील काही उघडण्यात आलेलं नाही आहे आणि त्यांच्याकडे बाकी आहे. हां, कारवाई सुरू आहे.
आतापर्यंत नगरपालिकेने थकबाकी वसूल करत बहात्तर टक्के कर वसूल केलेले आहे. अद्यापही अनेक गाळेधारकांनी थकबाकी न भरल्यामुळे त्यांच्यावर गाळे सील करण्याचे सत्र सुरू ठेवले आहे. शुक्रवारी परिसरातील आरक्षण क्रमांक पन्नास वरील गाळा क्रमांक सतरा पालिकेच्या वसुली पथकाने सील केले आहे. ज्यांच्यावर थकबाकी बाकी आहे अशा मालमत्ता धारकांनी विहित मुदतीत कर भरणा करावा असे आवाहन पालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.